आपल्या आजच्या विजयानिमित्त आपण काय म्हणता? लाडकी बहिणीसाठी, भावांसाठी लाडकी बहिणीनं काय केलंय?
हा आता तुळजापूरचा हा ऐतिहासिक विजय असणार आहे आणि तुळजाभवानीचा धारासूर मर्दिनीचा हा सगळ्या लाडक्या बहिणींचा विजय असणार आहे. लाडक्या भावाला आणि त्यांनी या लाडक्या बहिणीच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवलेला आहे. त्या लाडक्या भावाला ही बहिणीची भेट आहे.
मला सांगा, आजच्या विजयाबद्दल आपलं काय मत आहे?
राणा दादा एक विकासाचे आमच्यासाठी विकास पुरुष म्हणून आम्ही त्यांना मानतो आणि राणादादांनी ते करून दाखवलंय आणि त्या जिद्दीच्या जोरावर आम्ही राणादादांना हा विजय मिळवून दिलेला आहे.
राणा पाटील यांना शहरातून 4000च्या वरती लीड आहे. काय भावना आहेत नगराध्यक्ष नात्याने आपल्या?
तुळजापूर शहर हे आई तुळजाभवानीचं वास्तव असणारं शहर आहे आणि तुळजापूर तालुक्याचं विजन, जिल्ह्याचं विजन आमदार राणादादा पाटील यांच्या पाठीशी सबंध तुळजापूर शहरवासीय, विशेष करून माझ्या माता भगिनींचा शुभाशीर्वाद, लाडक्या बहिणी असते व तुळजापुरातील माता भगिनींचा आशीर्वाद राणादादांच्या पाठीशी आहे, पुजारी बांधवांचा आहे, नागरिकांचा आहे. तुळजापूरचा विकास, तुळजापूर शहराचा कायापालट झाला पाहिजे एवढंच राणादादाचं विजन आहे. आणि मी वारंवार सांगितलं होतं की तुळजापूर शहरातून राणादादांना ऐतिहासिक मताधिक्याने आम्ही निवडून देऊ. आणि आत्ताच तुम्ही पाहिलंय की राणादादा तुळजापूर शहरातून किमान 4000 पर मताने आम्ही ऐतिहासिक सगळ्यांपेक्षा जास्त मतांनी निवडून दिले आणि राणादादांचा विजय हा राणादादा आई तुळजाभवानीच्या आशीर्वादाने मंत्रीपद या राणादादाला तुळजापूर तालुक्याचे मिळो, जिल्ह्याला पालकमंत्रीपद मिळो एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुळजापूर शहराचा विकास करण्याचा राणादादांचा जो उदात्त हेतू आहे, अशा तुळजापूर शहराचा कायापालट होईल आणि तुळजापूर शहराचा विकास होईल. लाखो भाविक तुळजापूर शहराला दररोज येतात आणि आई तुळजाभवानीच्या मंदिराचा आणि तालुक्याचा राणादादांच्या माध्यमातून विकास होईल, संपूर्ण जिल्ह्याचा राणादादांच्या माध्यमातून विकास होईल एवढं सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिस्पर्धी उमेदवार हा तुळजापूर तालुका शहरातला असताना सुद्धा आपण हे लीड केले.
अरे बाबा,
तुळजापूरचा प्रतिस्पर्धी उमेदवार हा तुळजापूर शहरातील आहे. काय विजयाचं गणित वाटतं आपल्याला?
तुळजापूर शहरातला प्रतिस्पर्धीचा उमेदवार जरी असला पण तुळजापूर शहराचा विकासाला दृष्टी कोण असणार जे राणादादांचं नेतृत्व आहे हे तुळजापूरकरांना माहिती होतं. त्याच्यामुळे तुळजापूर शहरासाठी, तालुक्यासाठी व जिल्ह्यासाठी राणादादाच एकमेव विकास करू शकतात हे शहरातील व माता भगिनी सगळ्यांनी ठरवलं होतं. त्यामुळे जरी शहरातील उमेदवार जरी असला परंतु विकास दृष्टिकोन ठेवणारा नेतृत्व हे राणादादाच आहेत. म्हणून तुळजापूर शहरातील सर्व लोकांनी, माता भगिनींनी दादांना ऐतिहासिक मताधिक्याने निवडून दिलेलं आहे.
महायुतीकडून काय अपेक्षा आहेत आपल्याला?
महायुती सरकारकडून आम्हाला एवढीच अपेक्षा आहे की आई तुळजाभवानीच्या दरबारामध्ये आमदार राणादादांना पालकमंत्री करूनच पाठवलं पाहिजे, एवढीच आमची महायुती सरकारकडून अपेक्षा आहे.
दादा, 20,000चे लीड आहे, काय भावना आहेत आपल्या?
आज आई भवानीने आणि या मतदारसंघातील माता भगिनी, वडीलधारी तरुणांनी उत्स्फूर्त असा आशीर्वाद दादांना दिलेला आहे. ऐतिहासिक विजयाच्या दिशेने आपले दादा तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून येणार आहेत. आई भवानीचा आणि सर्व मायबाप जनतेचा मी मनापासून आभारी आहे.
विजयाकडे घोडदौड चालू आहे, विजयाचं श्रेय कोणाला देता आपण?
श्रेय हे जनतेचं आहे. जीवाभावाचे जे दादांचे कार्यकर्ते आहेत, ज्यांनी आपलं जीव हे दादांसाठी 15-20 दिवस पूर्ण पणाला लावून कार्यकर्त्यांचा हा मोठा विजय आहे आणि आई भवानीचा आशीर्वाद दादांच्या पाठीशी असल्यामुळे मोठा असा विजय आपल्याला मिळणार आहे.
जिल्ह्यातून महायुतीचं एकच सीट वरती येते, वरती महायुती सत्ता बसते. जिल्ह्याकडून काय अपेक्षा आहे?
नाही, जिल्ह्यानी प्रचंड आशीर्वाद दादांना दिलाय, आई भवानीनं आशीर्वाद दिलेला आहे आणि मला खात्री आहे की ह्याच्या पुढे पण आई भवानी खूप मोठा आशीर्वाद दादांना निश्चितपणे देतील.
राणा जगदीश पाटील. राणा जगदीश पाटील 55,276. अण्णासाहेब गॅलरी 412. सिद्धेश नांगोरे 124. धनंजय पाटील 124. नीरज.
झालं.